गौरवाड कुमार विद्यामंदिरात गोकुळाष्टमीचा उत्सव, दहीहंडी फोडून विद्यार्थ्यांनी साजरी केली कृष्णलीला. गौरवाड गौरवाड येथील कुमार विद्यामंदिर शाळेत गोकुळाष्टमीचा सण यंदा मोठ्या उत्साहात व पारंपरिक थाटामाटात साजरा करण्यात आला. लहानग्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण गवळणी सखे संगती या संकल्पनेवर आधारित सुंदर वेशभूषा साकारून पाहुण्यांचे व पालकांचे मन मोहून टाकले. या कार्यक्रमात लहानग्या कृष्णा, यशोदा, गवळणी व गोपिकांच्या वेशातील विद्यार्थी विद्यार्थिनींचा सहभाग विशेष आकर्षण ठरला. पालक आपल्या मुलांना सजवून शाळेत घेऊन आले होते. कृष्ण जन्माचा आनंद, मुरलीचा गोड स्वरांचा गजर आणि गोविंद आला रे आला या हाकाट्यांनी शाळेचा परिसर भक्तिरस व आनंदाने भरून गेला होता. कार्यक्रमाच्या मुख्य सोहळा म्हणजे दहीहंडी फोडण्याचा खेळ. लहानग्या नंदकिशोरांनी आपल्या सख्यासोबत मानव पिरॅमिड रचून दहीहंडी फोडली आणि सगळीकडे आनंदाचा जल्लोष पसरला. पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या टाळ्याच्या गजरात हा क्षण अविस्मरणीय ठरला. या प्रसंगी शाळेचे शिक्षक वर्ग, पालक व प्रमुख पाहुणे उपस्थित होते. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या कला, उत्साह आणि सणाच्या परंपरेबद्दल कौतुक व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता प्रसाद वितरणाने झाली. कुमार विद्या मंदिरने गोकुळाष्टमी सणाचे पारंपरिक व सांस्कृतिक स्वरूप मुलांच्या रूपात रुजवण्याचा सुंदर उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.
नीचे का जो.